एक मिनिट, एक मिनिट, फोटो काढतो. गणपती बाप्पा.
इथे आपण समाजसेवक आहे.
ते संजय
इकडे.
साहेब, एक मिनिट.
या ठिकाणी प्रथमतः जागृती प्रतिष्ठानचे आमचे संजय कांबळे जे आहेत त्यांचं मी अभिनंदन करेन, कारण वर्ष गेली अनेक वर्ष ते हा कार्यक्रम राबवत आहेत आणि खूप यशस्वीरित्या इथे कोणत्या पक्षाचं तसं स्वरूप येत नाही, सगळे सामाजिक बांधिलकीने इथे एकत्र येतात आणि संजय कांबळे जे पाणी वाटपाचं काम राबवत आहेत त्यासाठी खूप चांगले त्यांचे प्रयत्न असतात लोकांपर्यंत एक मेसेज देण्यासाठी.
मॅडम, गणेश भक्तांना आपण काय आवाहन करा, त्याबद्दल काय सांगा?
गणेश भक्तांसाठी एवढं आवाहन मी सांगेन की जे कोणी घरगुती गणेश विसर्जन करत असतील किंवा सार्वजनिक गणेशोत्सव जे मंडळ पुढे या रस्त्याने जात असतील म्हणा किंवा विसर्जनापर्यंत जे जात असतील त्यांनी सगळ्या म्हणजे कोणत्याही गोष्टीमध्ये कोणती म्हणजे धक्काबुक्की म्हणा किंवा काय अगदी व्यवस्थितरित्या सर्व पोलीस आपल्या बांधवांना देखील सपोर्ट करून असं विसर्जन करावं, जेणेकरून एक सुसूत्रता त्यामध्ये दिसेल.
खरं म्हटलं तर मुंबई शहरामध्ये प्रत्येक बसवलेला गणपती सार्वजनिक स्वरूपातला हा प्रत्येक गणपती राजा आहे. असं मला एक जुनी आठवण तुम्हाला सांगावीशी वाटेल की राजा ही पदवी आहे ना, कॉटन ग्रीनमध्ये जो गणपती बसतो त्या कॉटन ग्रीनच्या गणपतीमध्ये त्या कॉटन एक्सचेंजच्या हॉलमध्ये तो महलासारखा आहे, म्हणून तिथल्या गणपतीला पहिल्यांदा नाव पडलेलं होतं की कॉटन ग्रीनचा गणपती जो आहे त्याला गण राजा म्हणायचे. आणि मुंबईमध्ये त्या गणपतीचा मान होता की आजही तो मान आहे की पहिल्यांदा मुंबईमध्ये जो निघतो तो तो राजा निघतो कॉटन ग्रीनचा, म्हणजे तो कॉटन कामगारांचा तो गणपती आहे. आजही तुम्ही तिथे गेलात तर ती मूर्ती त्याच ठिकाणी जागेवर बनवली जाते, ती बाहेरून आणली जात नाही. आणि ते गोव्याचे आर्टिस्ट असायचे, ती बनवायचे ते, आणि त्याचं विसर्जन सुद्धा पहिल्या क्रमांकाने जकरिया बंदरने जायचं. तर सगळे राजाचे कार्यकर्ते आहेत. जसा राजा राजा असतो तसं प्रजेने सुद्धा चांगल्या पद्धतीने लोकांची सेवा करावी. त्या राजाच्या आधिपत्याखाली जी मंडळ आहेत, जी पदाधिकारी आहेत, त्यांनी लोकोपयोगी कामं करावीत. कारण का मुंबईचं स्पिरिट फार वेगळं आहे आणि प्रामुख्याने गिरणगावातलं एवढं स्पिरिट आहे की कुठल्याही संकटाला सामोरं जर कुठे मुंबईमध्ये जर पहिलं कोण जात असेल तर गिरणगावातला आपला कार्यकर्ता जातो आणि तो राजाचा कार्यकर्ता जातो. हा आम्हाला एक अभिमानाची गोष्ट आहे.
धन्यवाद.
असते. आणि या ठिकाणी संजय कांबळे साहेब जागृती युवा प्रतिष्ठान आणि सकल मराठा समाजाच्या माध्यमातून येणाऱ्या सर्व भाविकांना पाण्याचे वाटप करण्याचा बहुत बरेच वर्षापासून यांनी हा उपक्रम चालवला आहे. हे समाजसेवा करण्याचा वेड लागलेले आमचे कार्यकर्ते संजय कांबळे साहेब यांनी गणेश भक्तांना शांत करण्याचा एक मानस आणि समाजाची बांधिलकी समजून ते या ठिकाणी वर्षानुवर्षे हे गणेश भक्तांना पानपोईच्या माध्यमातून सहकार्य करत असतात. त्यांच्याबरोबर असणारे या विभागातील बरेचसे कार्यकर्ते सकल मराठ्याचे असतील, आपल्या जागृती युवा प्रतिष्ठानचे असतील, वेगवेगळ्या पतसंस्थेचे पदाधिकारी असतील किंवा वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते, इथे कोणत्याही पक्षाचा हे न घेता, झेंडा खांद्यावरती न घेता एक समाजसेवा या उद्देशाने संजय कांबळे साहेब एक जागृती युवा प्रतिष्ठान चांगल्या पद्धतीनं आज या भक्तांना इथे सहकार्य करत आहेत.
अ, गणेश भक्तांना काय आव्हान कराल, काय सांगाल त्याबद्दल?
आज गणेश विसर्जनाच्या निमित्ताने गणेश भक्तांना मी एवढंच आवाहन करू शकतो की आपण दहा दिवसाचा चांगल्या पद्धतीचा हा उत्सव साजरा केलेला आहे आणि त्याला कुठे गालबोट लागू नये किंवा त्याच्यामध्ये कुठे विघ्न येऊ नये, तर गणेश भक्तांनी विसर्जनाच्या वेळी आपली काळजी घ्यावी, तसेच शेजाऱ्यांचीही काळजी घ्यावी किंवा कोणतेही गालबोट लागू नये अशा पद्धतीचा आनंदात उत्साहात गणेश गणेशांना आपण निरोप द्यायचा आहे आणि चांगल्या पद्धतीचा उत्सव आपण जसा साजरा केला आहे तशाच पद्धतीनं अनंत चतुर्थी आपण चांगल्या पद्धतीने साजरी करावी असं या निमित्ताने मी सांगू इच्छितो.
पंधरा वर्ष जागृती प्रतिष्ठान आणि सकल मराठा समाजाच्या माध्यमातून पाणी वाटपाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी साजरा करतोय. याच्यामागे प्रथमतः बघायला गेलं तर भरपूर सारी मंडळ पाणी वाटप करत होती, पण हळूहळू ते लोप होत गेले. आज विभागामध्ये जागृती प्रतिष्ठान असा एकमेव आहे की गेले पंधरा वर्ष सतत ही सेवा गणेश भक्तांना देत आहे. आणि गणपतीचं जर जसं तुम्ही सांगितलं की गणपती हा पारंपरिक इको फ्रेंडली गणपती हा भविष्यात महाराष्ट्रामध्ये झाला पाहिजे. कारण जर ग्लोबल वॉर्मिंगचं जर बघितलं, जे पृथ्वीचं वातावरण जे बदलत चाललेलं आहे आणि ज्या ज्या महाराष्ट्रामध्ये की देशामध्ये ज्या घटना घडतायत, तर त्याला जर कुठे थांबवायचं असेल तर इको फ्रेंडलीचा अवलंब आपण केला पाहिजे. त्याचबरोबर मनात श्रद्धा असणं गरजेचं आहे. थाटमाट सगळेच करतात, पण ते श्रद्धेने झाला पाहिजे. आणि विसर्जन करताना आपण सर्व बांधव आहेत, भारत माझा देश आणि आपण सर्व बांधव आहेत, त्या बांधवांना एकत्र घेऊन ते विसर्जन चांगल्या पद्धतीने साजरा झाला पाहिजे आणि भविष्यात आपण एकजुटीने राहिलो पाहिजे. हाच एक संदेश आपण आज गणेश विसर्जनाच्या दिवशी मी देतो.
हा, जागृती प्रतिष्ठान वतीने दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या वर्षी पण कार्यक्रम करत आहे. भविष्यामध्ये ज्या- पाणी हे जीवन असतं आणि जीवनामध्ये पाणी हे महत्व आहे, म्हणून आपण हे पाणी अं, बिसलेरी पाणी आपण चांगल्या भक्तांना भेटावं म्हणून हा दरवर्षी उपक्रम राबवला जातो. याच्यामध्ये एकच संकल्पना असते की आज आपण बाप्पाला भावपूर्ण निरोप देते वेळी जड अंधकाराने आपला भक्त आपण विसर्जित करण्यासाठी जातो, त्यांनी चांगल्या बुद्धी अं, सद्विवेक बुद्धीने आणि चांगल्या अं, बुद्धीने त्यांनी विसर्जन करावं आणि कोणतेही विघ्न न होता आपापल्या अं, भक्तांनी आपले स्वतःचे संरक्षण करून आपण आपल्या घरी सुरक्षित राहावे अशी मी विनंती करतो.
मंगलमूर्ती गणपती चालले, चैन पडेना, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.